नमस्कार, पुणेकर माझामध्ये आपले स्वागत. सध्या आपण येरवडा भागामध्ये आहोत. बजरंग दल, विश्व हिंदू परिषद आणि समस्त हिंदू समाजाच्या वतीने श्रीराम भक्त जे हनुमान आहेत त्यांच्या आज मिरवणूक काढलेले आहे. आपल्या बरोबर मिलिंदजी एकबोटे आणि सर्व सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. भाऊ, आज या ठिकाणी हनुमान जयंती साजरी होत असताना आजच्या या जयंतीच्या निमित्त आज आपण काय सांगाल?
येरवड्यामध्ये अयोध्या उतरली आहे. सगळं राम भक्तिमय, हनुमान भक्तिमय असं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि येरवड्यातील सगळ्या हिंदू संघटना एकत्र आल्या, हे अतिशय शुभचिन्ह आहे. सगळे हिंदू एकत्र येतील तर चमत्कार घडल्याशिवाय राहणार नाही. हिंदू एकत्र आले तर त्यांची ताकद इतकी आहे की चीनची भिंत सुद्धा तुटेल. बाकीच्या संकटांचा तर काय हिशोब धरायचा. त्यामुळं आज येरवड्यातल्या हिंदूंचं मी अभिनंदन करतो आणि अशाच प्रकारे हिंदू ऐक्याची वाटचाल चालू ठेवून हिंदू धर्माचे जे वैरी आहेत त्यांचं दमन करण्याची भूमिका आपण बाळगली पाहिजे आणि हनुमंताच्या पायाचा आशीर्वाद घेऊन त्याच्यामध्ये आपल्याला यश मिळेल अशी मला खात्री वाटते.
जे श्रीरामाचे जे भक्त आहेत हनुमानजी, त्यांचा आज आदर्श कुठेतरी घेणं गरजेचं आहे, कारण का हनुमानजी आहेत त्यांनी महिलांचा आदर आणि भक्ती कशी केलेली आहे आपल्या श्रीरामाची. या आजच्या दिवशी आज युवकांना आज आपण काय सांगाल या दिवसानिमित्त?
हनुमान हे कसे होते तर सामर्थ्याचा साक्षात मूर्तिमंत असा तो आविष्कार होता. सामर्थ्य परिपूर्ण त्यांच्याकडे होतं, परंतु तरी सुद्धा त्यांनी कुठली भूमिका बाळगली तर ते प्रभू रामचंद्राचा मी दास आहे, प्रभू रामचंद्राचा मी दूत आहे असं ते म्हणाले. सीता माईच्या चरणी नतमस्तक होऊन मी या आईचा पुत्र आहे अशी भावना त्यांनी बाळगली. आणि हनुमंत हे कसे होते तर ते जितेंद्रिय होते. आपल्या सगळ्या वासना भावना, आपल्या सगळ्या मोह माया या सगळ्याच्या पलीकडं ते गेलेले होते. त्यामुळं हनुमंताच्या पासून स्फूर्ती घेऊन प्रत्येकाने आपलं जीवन शुद्ध ठेवलं पाहिजे, पवित्र ठेवलं पाहिजे. आणि हनुमंतांनी ज्याप्रमाणे प्रभू रामचंद्रांची सेवा केली त्याप्रमाणे आपण सुद्धा भारत मातेची सेवा केली पाहिजे. आता फक्त एकच विषय राहिला, तो म्हणजे प्रभू रामचंद्रांच्या नावाची ताकद. प्रभू रामचंद्रांच्या नावाची ताकद इतकी आहे की प्रत्येक हिंदूने रोज प्रभू रामचंद्रांचं स्मरण अनेक वेळेला केलं पाहिजे, तर हिंदूंच्या जीवनामध्ये एक शक्तीचा संचार झाल्याशिवाय राहणार नाही. जय श्रीराम. हाच हनुमंताचा संदेश आहे.
जे आज प्रशिक्षण इथे चालू केलेले आहे, जे महिला मुलींनी, लहान लहान मुलींनी लाठी काठी तलवारबाजी जी करून दाखवलेली आहे, ते आज काळाची गरज बनलेली आहे.
या ठिकाणी लहान लहान मुलांनी शारीरिक प्रात्यक्षिक करून दाखवली, म्हणजे येणाऱ्या काळामध्ये आमच्या येरवड्यातील प्रत्येक युवक, प्रत्येक भगिनी ही किती सक्षम आणि शक्तिशाली होईल आणि आमच्याकडे वाकड्या डोळ्यांनी पाहणारे जे लोक आहेत त्यांचा कसा निकाल लागेल हे आज तुम्हाला याची चुणूक कळली असेल. जय श्रीराम.
आपल्या बरोबर अभिजित दादा वाकचौरे या ठिकाणी उपस्थित आहेत. दादा, आज या ठिकाणी हनुमानची भव्य मिरवणूक निघत आहे, काय सांगाल आजच्या या प्रसंगी आपण?
प्रथमतः मी सर्व भारतीय हिंदू समाजाला हनुमान जन्मोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. हा जन्मोत्सवाचा सण हिंदू समाजात अत्यंत पवित्र मानला जातो. आज प्रभू श्रीरामांचे परमभक्त हनुमान यांचा आज जन्मदिवस आहे. संपूर्ण भारतामध्ये आनंदाचा आणि जोशाचं वातावरण या ठिकाणी आहे. त्याचबरोबर येरवड्यामध्ये आज सकल हिंदू समाज, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल व सर्व हिंदुत्ववादी संघटना यांनी अत्यंत चांगली मिरवणूक या ठिकाणी शोभायात्रा प्रभू हनुमानांची काढली आहे. या शोभायात्रेतनं सकल हिंदू समाजाचे एकीचे दर्शन या ठिकाणी झाले असं मी सांगेल.
आज कुठेतरी हनुमानजी त्यांचा आदर्श घेणं गरजेचं आहे, कारण हनुमानजी आदर्श महिलांचा मान ठेवलेला आहे, आपल्या गुरुजनांचा मान ठेवलेला आहे. अशा हनुमानचा आजच्या युवकाने आदर्श घेणं गरजेचं आहे.
नक्कीच मी तर आजच्या पिढीला हनुमंत हे जिथे जास्त आदर्श आहेत हिंदू समाजाचे असं मानेल. खऱ्या अर्थाने एकनिष्ठता काय असते हे हनुमंतांकडनं शिकावं, स्त्रीचा आदर काय असतो हे हनुमंतांकडनं शिकावं, व्यसनमुक्ती काय असते हे हनुमंतांकडनं शिकावं, शरीर सृष्टी काय असावी हे हनुमंतांकडनं शिकावं, स्वतः व्यायाम करून स्वतःला एकदम कणखर बनवलं असा हा हिंदू समाज कणखर बनवा हनुमानसारखा असं या ठिकाणी मला वाटतं.
आपल्या बरोबर सुरेंद्र दादा पठारे या ठिकाणी उपस्थित आहे. दादा, आज या ठिकाणी हनुमान जन्मोत्सव साजरा करण्यात येत आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल?
आज या ठिकाणी हनुमान जयंतीच्या या मुहूर्तावर विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलच्या माध्यमातून शोभायात्रा काढण्यात आली आहे. खऱ्या अर्थाने परंपरा जपण्याचे काम या ठिकाणी बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून होत आहे आणि एक भक्तिमय असं वातावरण आपल्या परिसरामध्ये आपल्या या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून होतंय, याचा आनंद होतोय. आणि या मुहूर्तावर सर्वांना हनुमान जयंतीच्या खूप खूप अशा शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
सुता तुला रामाचं वरदान, आणि एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, आणि एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
हे दिव्य तुझी राम भक्ती, भव्य तुझी काया, बालपणी गेलासी तू सूर्याला धराया. हे बालपणी गेलासी तू सूर्याला धराया. हे दिव्य तुझी राम भक्ती, भव्य तुझी काया, बालपणी गेलासी तू सूर्याला धराया. हे बालपणी गेलासी तू सूर्याला धराया. अरे हादरली ही धरती, थरथरले आसमान, अन एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की. राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की. राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, अन एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.